नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये वेंडर कधी ऍड होणार आहेत हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न होऊन बसला आहे. त्याचप्रमाणे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना वेंडर लिस्टमध्ये वेंडर सिलेक्शन न करण्याऐवजी सर्वे करण्याचा ऑप्शन आलेला आहे. तर त्या ठिकाणी पण शेतकरी खूप सारे शेतकरी चिंतित आहेत की कन्फ्यूज आहेत की नक्की सर्वे करायचा का नाही करायचा, कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सर्वे केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन गायब झालेला आहे. ही एक खूप मोठी चिंता आहे. तर याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहेत की वेंडर कधी ऍड होणार आहेत. ही एक खूप मोठा विषय बनून राहिलेला आहे की आता आपण जी जॉईंट मेंबरशिप ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये पण आपले मेंबर जे मेंबर आहेत त्यांनाही चिंता लागलेली आहे की सर तुम्ही आम्हाला ग्रुपमध्ये जर जॉईन करून घेतले पण मेंबर कधी ऍड होणार आहे, कंपनी कधी ऍड होणार आहे, त्याबद्दल तुम्ही डिटेल सांगा. तर आपण पाठीमागे 2 दिवसापासून याविषयी व्हिडिओ बनवला नाही, कारण की मेंबर कधी ऍड होणार आहेत याविषयी आपल्याला डिटेलमध्ये कोणत्या कंपनीकडून अजून माहिती भेटलेली नाही. आता खूप सारे जे इन्स्टॉलेशन करणारे कंपनी आहेत आपल्या ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्याकडून डेट 1 तारखेपासून डेट सांगण्यात येत आहेत की आमची कंपनी ऍड होणार आहे, आमची कंपनी ऍड होणार आहे, आज ऍड होणार आहे, उद्या ऍड होणार आहे. तर फिक्सपणे ऍड कंपनी झालेली नाही. आता त्याचे कारण वेगवेगळ्या कंपनीकडून वेगवेगळे सांगण्यात आलेले आहे. आता बऱ्याचशा कंपनीकडून एक कारण मला फिक्समध्ये सांगण्यात आले की जी त्यांचा पहिला कोटा होता, लक्षात घ्या या महिन्यामध्ये ऑगस्ट, अजून एक महत्वाचा अपडेट देतो, ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास 10,000 जे आहे ते सौर पंप जोडणीचा जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार, म्हणजे 10,000 कोटा या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. त्यामुळे भिण्याचं काही कारण नाही, कंपन्या 100% ऍड होणार आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये सिलेक्ट पण करता येणार आहे. आता अजून एक महत्वाची गोष्ट, खूप सारे जे आहेत ते शेतकरी आपल्या मेंबर असतील किंवा व्हॉट्सअप युट्यूबवर आपल्याला जे नंबर टाकलेला असतो हा नंबर फक्त आपला ग्रुप जॉईन करण्यासाठी आहे. ग्रुप जॉईन करण्या व्यतिरिक्त यावर कॉल वगैरे कुणीही करू नका, कारण की कॉल सर्वांचं पिकअप करणं आपल्याला शक्य होत नाही. तुम्हाला जर ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्यावर कॉन्टॅक्ट करा. ग्रुप जॉईन करणं कुणालाही कंपल्सरी नाहीये, कुणालाही जबरदस्ती नाही. जर तुम्हाला मेंबरची माहिती वेंडरची माहिती हवी असेल तरच ग्रुप जॉईन करा, अदरवाईज तुम्हाला ग्रुप जॉईन करण्याची कोणालाही जबरदस्ती नाही. आता कोणतंही आपण जर एखादी सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत असेल त्याबद्दल कोणीही कुणा कोणतेही चार्ज घेतच. आता याबद्दल कुणालाही काही सांगण्याची गरज नाही. आपण एक सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत त्याबद्दल आपण थोडासा <clears throat> charge घेत आहोत, किंबहुना यूट्यूब टीम आपल्या कोणता चार्ज घेत असते एखादा सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करण्यासाठी. तर जर तुम्ही यूट्यूबची जॉईन आपली मेंबरशिप घेतली तर जे पेमेंट यूट्यूबला जातात ते आपल्याला सर्व भेटत नाही, त्यातून यूट्यूबचा काही हिस्सा असतो, हे लक्षात ठेवा. आपण यामधून तुमच्याकडून मेंबरशिप जॉईन करून घेता म्हणजे आपल्याला पैसे, फक्त आपण हे गोष्ट कशासाठी करतो हे लक्षात घ्या, जेणेकरून बरेच सारे शेतकरी एकत्र येऊन एकत्रितरित्या आपल्या एखादा ग्रुप तयार झाल्यानंतर त्यांना एकत्रितरित्या आपल्याला माहिती शेअर करता यावी. आणि आपण हे काम करतोय या कामाचा आपल्यालाही काहीतरी मोबदला भेटावा यासाठीच आपण प्रत्येक गोष्ट करतो. ह्यामध्ये आपल्याला कोणतेही पर्सनल काही हित नाही की यासाठी आपण करत आहोत. फक्त आपण जी सर्व्हिस देतो त्याचाच फक्त आपण चार्ज घेत आहोत, बाकी काही नाही. थोडा चार्ज यूट्यूब घेतो, थोडा चार्ज ही फक्त झाली आपली मेंबरशिपची गोष्ट. आता कंपन्या वेंडर लिस्टमध्ये जर कंपन्या आल्या आल्या तुम्हाला माहिती पाहावे असेल तरच तुम्ही ग्रुप जॉईन करा, नाही अदरवाईज तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओ मार्फत पण कळेल, आपल्या नोटिफिकेशन मार्फत पण कळेल. पण जर ते कसं असतंय, कंपनी ॲड झाल्यानंतर 15-20 मिनिटं कंपनी राहतात, त्यानंतर कंपन्या वेंडर लिस्टमध्ये गायब होतात. त्यामुळं आपण हा ग्रुप चालू केलेला, ही गोष्ट लक्षात घ्या. अजून दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा आपल्याला मेसेज येत आहेत की सर आम्हाला सर्वेचं ऑप्शन आलं आहे, तर त्या ठिकाणी मी सर्वे करू का नको करू. आता ही खूप चिंतेचा विषय आहे की सर्वे करायचा का नाही करायचा, कारण की आपण बऱ्याच साऱ्या महावितरणचे अधिकारी असे त्यांच्याशी बातचीत केल्यानंतर आपल्याला लक्षात आलेलं की सर्वे करणे गरजेचं आहे, तुम्ही सर्वे नक्की करा. आता बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलवर सांगण्यात येत आहे की सर्वे केल्यानंतर तुमचा तिथं वेंडरचा ऑप्शन गायब होत आहे, पण काही काळजी करू नका, तुम्हाला ते वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन येऊन जाईल. पण सर्वे करणे महत्त्वाचं आहे. सर्वे झाल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडायची आहे. आता काही काहींना फक्त सर्वेचा ऑप्शन आहे, काही काहींना वेंडर निवडण्याचा सर्वेचा, दोन्ही ऑप्शन आहेत. पण काही काही जणांना सर्वे केल्यानंतर वेंडर निवडायचा ऑप्शन गायब होत आहे. अशा काही काही जणांचं भरपूर जणांच्या स्टेटसमध्ये असं वेगवेगळ्या प्रकारचं ग्लॅम्बर होत आहे. हा एक टेक्निकल इश्यू आहे, हा एक साईटचा टेक्निकल इश्यू आहे असं आपल्याला महावितरणकडून सांगण्यात आलेले आहे. त्याबद्दलही आपण फिक्समध्ये काही सांगू शकत नाही, कारण आपली साईट नाही, ती साईट महावितरणची आहे. तर ती त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन भेटते, ते आपल्यापर्यंत शेअर करणं हे आमचं काम असणार आहे. तर तुम्हाला सर्वेचा ऑप्शन आला असेल तर बिंदास तुम्ही सर्वे करून टाका, काही प्रॉब्लेम होणार नाही. वेंडरचा ऑप्शन तुम्हाला सर्वे केल्यानंतर पण वेंडर तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि वेंडर कधी येणार आहेत हा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर सर्वांसमोरच आहे. तर वेंडर 1 ऑगस्टपासून वेंडर लिस्टमध्ये येणार होते, पण जे पहिले वेंडरचा कोटा त्यांनी सिलेक्ट केलेलं जे वेंडरचं जे इन्स्टॉलेशन आहे ते खूप सारे वेंडरचे इन्स्टॉलेशन अजून बाकी आहे. त्यामुळे त्या रिझनसाठी भरपूर साऱ्या वेंडर्स आपल्याला कॉन्टॅक्ट केल्यानंतर हे एक रिझन सांगण्यात आले की जे त्यांचे इन्स्टॉलेशन होतं, आता ज्यांना शेतकरी, जे शेतकरी आहेत त्या ज्यांना मंजूर झाले, ज्यांनी वेंडर सिलेक्ट केले त्यांनाही तुम्ही विचारू शकता की त्यांचं अजून इन्स्टॉलेशन झाले नाही, पंप बसले नाहीत. हे पंप न बसल्या कारणानेच बरेच सारे वेंडर वेंडर लिस्टमध्ये ॲड होत नाही, कारण की पहिला जो कोटा आहे त्याच अजून त्यांचं इन्स्टॉलेशन झालेले नाही. हा एक मेन विषय आहे यामध्ये. तर आता जशा प्रकारे इन्स्टॉलेशन होत जाईल तशाच प्रकारे ज्या ज्या कंपन्यांचे इन्स्टॉलेशन कंप्लीट होईल त्याच कंपन्या तशा तशा कंपन्या वेंडर लिस्ट अपडेट होतच राहणार आहेत. तर त्यासाठी वेंडर लिस्टचा आपला जो ग्रुप आहे त्याला जॉईनिंग व्हा. जॉईनिंग करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर भेटून जाईल. धन्यवाद.